व्हेरायटी माहीत आहे का?
1736.
1736 व्हेरायटी लांबडी वांगी मित्रांनो, 2250ला 14 कॅरेट. हे पडलेलं आहे 160 रुपये कॅरेट. 160.
आजचं का?
हे ते 160. बघू लेबल. लांबडी ना 750ला 12 कॅरेट. काय भाव पडला दादा? 60 रुपये. मित्रांनो, आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत 200 ते 360 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. 1525ला मित्रांनो 4 कॅरेट. 480 रुपये कॅरेट. धरा दादा. दादा व्हेरायटी कोणती हो?
व्हरायटी वनिता.
वनिता. बदलाय का?
नाही, चांगलं आहे.
1550ला
काय भाव गेले रे?
5 झाले.
5 कॅरेट.
1500 किती आहे? 25.
हा, अशा प्रकारचा थोडं. व्हेरायटी कोणती?
म्हणजे काय जाळी
आरतीची.
हा, आरती.
आरती.
4 जाळे.
6300ला घ्या.
धर या पाट्या धर. ए या पाट्या धर.
875 रुपये कॅरेट.
तो 1000 रुपये गेला.
हा,
तो किती 1000 रुपये गेला.
व्हेरायटी कोणती याची?
निर्मल.
निर्मल. तो काय भाव गेला?
तो 1000 रुपये गेला. 1000
1000 रुपये कॅरेट. तो का?
कोणती? एक जाळी.
लेबल 950. 9500ला 10 कॅरेट, 950 रुपये कॅरेट. ध्रुवा व्हेरायटी.
काय भाव पडलाय?
950 ने गेलेले.
ठीक. हे पण ना दादा, व्हेरायटी कोणती याची?
निर्मल.
1001 रुपये कॅरेट. दर निर्मल व्हेरायटीचा दोडका आहे मित्रांनो. दर 1800ला 10 कॅरेट. पंचगंगा ना? यूट्यूबर आहे मी, न्यूजवर. 180 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा पद्धतीने. गावठी ना? 190.
हे नाही, हे इस्लामचा आहे.
हां, 10 कॅरेटचा 1200 रुपयाला 10 कॅरेट, 120 रुपये कॅरेट.
हा इस्लाम सर.
हे याचं आहे का?
हा कोणता? हा याचा.
150 रुपये कॅरेट. हे 150 गेलं फक्त.
हा 150 ना.
रुशियन व्हेरायटीचं कारला मित्रांनो, 900 रुपयाला 2 कॅरेट.
कधी चालू झालं हे?
हा
रुशियन व्हेरायटी.
झालाय ना मी ना हो बरोबर.
नाही नाही, कधी चालू झाले कार?
हे आता हा चौथा पुढा आहे.
हा रुशियन 4700 रुपयाला 10 कॅरेट.
हुशार.
जरा प्रगती व्हेरायटीचं कारला मित्रांनो गेलेलं आहे 5500 रुपयाला 10 कॅरेट.
हा
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले कारल्याचे आज?
नाही ऐकलं काही. हेच लेवल होती 500 शेवट 600.
अच्छा अच्छा, प्रगती व्हेरायटी 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे.
लय भारी असेल ते.
बघू लेबल. 525ला 3 कॅरेट. हे का जास्तीत जास्त किती? 300पर्यंत भाव आहे का? 300. हे केलेलं मित्रांनो
चांगलं 360.
चांगले. अच्छा, हे किती गेलं?
हो गाडी कुठे आहे?
नेले का? 3700ला 11 कॅरेट. काय भाव पडला दादा हे?
हे 337.
337. व्हेरायटी
निर्मला 48.
निर्मल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
375.
375 गेला का? हायेस्ट बाजारभाव 375. हे गेलेला 337 रुपये कॅरेट मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी. 7900ला 18 कॅरेट.
405.
1600 रुपयाला 3 कॅरेट.
कोणला आहे रे?
तुमचं कोण नाही? पंकज नाही.
ही पेटी
बरं ईश्वर दापा इकडे.
1755ला 4 कॅरेट. व्हेरायटी कोणती मामा?
पेटी
व्हेरायटी
ही आहे
शाईन.
शाही.
लेबल आहे का याचं?
नाही ना.
द्या बघू.
युट्यूब आले का तुम्ही?
हा, कोणती व्हेरायटी दादा?
सागर.
5600.
9 जाळ्या 5600.
ठीक आहे करा. 110 रुपये मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 110. कोणती व्हेरायटी दादा ही?
764.
764 व्हेरायटी. 185 रुपये ओझं. 185.
शिराची काय पाहत.
लेबल आहे का दादू? कोणती व्हेरायटी हो पाहुणे?
15-22.
15-22 व्हेरायटी. काय भाव गेला?
पिंटू शेट पाहिजे नाही, पिंटू शेट असताना 300च्या पुढेच घालून टाकले असते.
275. 275.
275.
15-22 व्हेरायटी. 5000 रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची कांदापात. 2805 रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची शेपू आहे, चांगली क्वालिटी. 2805. 3500 रुपये शेकडा शेपू. 3500 रुपये शेकडा. बघू लेवल मामा. 2605. कोणती चायना आहे काही? चायना कोथिंबीर मामाची आणलेली. मामा किती जुड्या आणल्या आज? सांगा ना किती जुड्या आणल्या? समाधानी आहात? परवडतं ना? ठीक आहे. 2605 रुपये अशा प्रकारची चायना कोथिंबीर. ठीक आहे. 3800 रुपये मित्रांनो अशा प्रकारची कोथिंबीर आहे. ठीक आहे. 1900 रुपये क्विंटल बीट, शेतकरी कंपनी. आणि कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे याचा? हे टाकता हे काय भाव गेला?
9 रुपये.
9 रुपये, 900.
900 रुपये हो.
ठीक आहे,
आता न्यूजला पाठवतो का?
900. Hello market. कुठले दादा? गाव कोणतं आपलं?
माझं गाव संगमनेर, गुंजाळवाडी.
ठीक आहे. खूप दुरून आले हो,
माझं सासरवडी.
खूप दुरून आले दादा.
हा,
किती 1.5 घंट्यात यायलाच लागतो ना?
2.5 घंटे.
2.5 तास. कठीण आहे. परवडतं का 1900 रुपये गेला?
हा, हे भाव परवडतात 1917 रुपये थोडेसे परवडतात.
चला धन्यवाद दादा. आवक पाहू शकता मित्रांनो बीटाची. मामा काय भाव गेला तुमचं?
आहे का?
1625.
1625 रुपये क्विंटल. अच्छा, हे जरा जाड साईज आहे का? म्हणजे अशा प्रकारची साईज आहे मित्रांनो.
एक अर्ध झाड आहे त्याच्यात.
अच्छा, पण सर्व काही मीडियम आहे मग या अशी.
हा हा मिडियम.
ही कोणती व्हेरायटी दादा?
हे काय नाव काय नाही त्याला,
लालिमा ना?
काय असेल दाखवू आता, नाव नाही सांगतो.
ठीक, ओके, धन्यवाद. 1625 रुपये क्विंटल. ओके. हो दादू माल.
हे काय तिकडे कट्टी उघडेल.
अच्छा, हे 1700 रुपये क्विंटल. 1700 रुपये मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, कोबीची आवक पाहू शकता मार्केटमध्ये आज. कोणती व्हेरायटी दादा?
ई डॉलर.
डॉलर व्हेरायटी कोबी 1050 रुपये. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
हेच आहे, काल 1100 गेले, आज 1050.
आज 1050 गेली, म्हणजे 1050 गेली. मीडियम साईज का? कमीत कमी भाव कुठपर्यंत आहेत?
कमीत कमी 500.
हलका माल का चांगला माल?
हलका माल.
चांगला मालाचे
चांगला मालाची आपले गेले भाई, याच्यावर नाही गेला आता.
1050.
हा.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. 5450 रुपये. हे कोणती हिरवा माल का?
हा हा, घ्या पटकन, कारण की खाली बी फाडलेले आहेत.
अच्छा,
काट्यावाले येऊन लागते, दुसरं नाही काही गाई येऊन जाते मग.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला मामा?
आता चालू झालं ना, त्याच्यामुळे नाही सांगता येणार.
ठीक आहे, तुमचा 5450 गेला.
त्याच्यामुळे आता काय सांगता येणार नाही.
दादा काय तुमची काय भाव गेली?
5000.
आहे का लेबल? लेबल बघू, माल बघू कसं आहे दादा, आहे का वरती?
इकडे बघा,
एक दोन आहे कसे? 5000 रुपये,
इकडे माना.
5000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचं आहे. धर भाऊ. 4850, 3600 रुपये. कोणती व्हेरायटी दादा?
9 ते
थोडं दाखव जरा माल. 3600. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? 5000,
5,500.
5500. ठीक, धन्यवाद दादा.
मामा, काय भाव गेली मिरची? काय भाव गेली?
मिरची गेली 4200 रुपये.
कोणती व्हेरायटी?
मराठी.
मालक.
नवतेज. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
5000.
5000. धन्यवाद दादा.
6000पर्यंत आहे.
6000.
यांचा
तुमची काय भाव गेली?
आपल्या चवळी होती.
हां, चवळी काय भाव गेली?
चवळी चवळी. 1500.
किती किलो राहते कॅरेटचं वजन?
नाही, डागात होतं ना गोणी.
अच्छा, डागामध्ये होतं का? काय म्हटले?
चवळी चवळी.
काय भाव गेली?
1500.
1500 रुपये क्विंटल. पहिल्यांदा आणली तुम्ही चवळी अशा? नेहमी आणता का? 1500 रुपये क्विंटल मित्रांनो चवळी गेलेली आहे, अशा प्रकारची पाहू शकता. माल पाहू द्या ना जरासं एक.
हा गेला ना 4000 इकडचा.
38 गेला तो, 3300 रुपये. एक दोन शेंग देता का?
नाही ना, घे ना.
एक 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 दोन फक्त बस, एकच एकच. 3300 रुपये मित्रांनो, 3300 रुपये. बघू, 3800. कोणती व्हेरायटी?
खांडोळी.
खांडवा. 3800 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत 10,000 ते 11,500 रुपये क्विंटल. हो, हातकाडे. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे, 3000 रुपये क्विंटल. दादा, काय भाव गेला? काय भाव गेला?
5800.
बघू, आहे का लेबल? लेबल बघू. 5800 रुपये. 8800 रुपये. हा का? एक कोणती व्हेरायटी, कोणती याची व्हेरायटी माहीत आहे का?
काय ते काय नाव?
8800 रुपये मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा. शरणगती.